नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमच्या या शेती बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव अपडेट जाणून घेतले होते आणि आज पुन्हा नवीन अपडेट आपल्यासमोर आलेले आहेत. बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव किती मिळत आहे, तुमच्या जिल्ह्यातील बाजार समिती या व्हिडिओमध्ये असू शकते, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर जाणून घेऊया आजचे नवीन कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती वरोरा शेगाव, आवक झाली एकशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती कोपरना, आवक झाली दोन हजार पाचशे दहा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, आवक झाली एक हजार नऊशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती बारामती, आवक झाली तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे एक रुपये, कमाल दर भेटला सात हजार एक रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे एक रुपये. यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, आवक झाली तीन हजार सातशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. पुढची बाजार समिती यावल, आवक झाली एकशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार तीनशे दहा रुपये, कमाल दर भेटला सहा हजार पाचशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार चारशे वीस रुपये. यानंतरची बाजार समिती पुलगाव, आवक झाली आठशे पाच क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे एक्केचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमची जिल्हा किंवा तुमची बाजार समिती या व्हिडिओमध्ये नसेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, कारण तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अपडेट तुम्हाला नक्की कळवू. तर मित्रांनो, लगेच जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.